भेट घेतली आणि आम्हाला त्या करावी अशी मी त्यांना विनंती केली आणि विनंतीनुसार त्यांनी देखील सकारात्मक त्यांनी भूमिका घेतली आहे अधिक कशी मदत करू शकतात कारखान्याच्या दृष्टीनं आम्ही भेटी घाटण्याची सकारात्मक चर्चा झाली जेणेकरून कारखाना वाटला पाहिजे ही आमची भूमिका आणि कारखान्यासाठी मदत करतो की त्यांनी देखील शपर्श दिला कारण शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगली ही साखर जप्त झाली आहे कारखाना आणि ऊसाची बिलं देणे बाकी आहे आणि मग हा अजिबात शेतकऱ्यांचा रोष आहे शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे आता तुम्ही त्याबाबत कलनाकारात्मक भूमिका घेतली आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला अपेक्षा भाजप प्रवेशाच्या आटघात केली नाही तसं काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही त्यांनी फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली त्यांनी म्हणजे तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हणलं त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या सभासदांची दे चर्चा केली सभासद देखील त्या ठिकाणी सकारात्मक आपण मदत करा आम्ही पण मदत करू की थोडक्यात लोकसभेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे नक्की त्यांनी आम्हाला मदत करतात म्हणजे आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील यावेळेला माडा आणि सोलापूर लोकसभेला भाजपला मदत होईल असं काम करतो आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही काही आमच्या संचालकांना आता चर्चा करून त्यांनी जी मदत आम्हाला मार्ग केला त्याप्रमाणे निर्णय करून आम्ही तुम्हाला काय वाटते मदत करायला हवी तर त्यांनी मदत केली तर मूळ मुद्दा असा भेटायला काहीतरी ठरवून ठरवूनच आलो की कारखान्याला मदत झाली पाहिजे त्यासाठी म्हणेल ती किंमत आम्ही मोजायला तयार आहोत